रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
पँथर आर्मी वर्धापन दिन सोहळा पुण्यात संपन्न. जागतिक कीर्तीचे ज्येष्ठ विचारवंत आचार्य रतनलाल सोनाग्रा यांच्या प्रमुख उपस्थितीत मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्काराने केले सन्मानित. स्वराज्य क्रांती सेना पँथर आर्मी संघटनेच्या द्वितीय वर्धापन दिन श्रमिक पत्रकार भवन, गांजवे चौक, पुणे येथे पँथर आर्मीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संतोष एस आठवले यांच्या अध्यक्षतेखाली आणि जागतिक कीर्तीचे विचारवंत आचार्य रतनलाल सोनाग्रा यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणं यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष संघटनेचे राष्ट्रीय सल्लागार ज्येष्ठ पत्रकार उमेश जामसंडेकर यांनी केले, तर प्रमुख अतिथी म्हणून रमामाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक पुणेचे मुख्य समन्वयक विठ्ठल गायकवाड, डॉक्टर विक्रम शिंगाडे आणि ब्रह्माकुमारी सुनंदा दिदी हे उपस्थित होते. यावेळी ज्योती शिवाजी खिलारे, डॉक्टर अमित नवनाथ शिंदे वाई, कुमारी अक्षरा राजू वाठोरे यवतमाळ, डॉक्टर रीता मदनलाल शेटिया, डॉक्टर शीतल सुरेश परदेशी, कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट बेडकिहाळ बेळगाव, नामदेव चौगुले, प्रदीप अण्णा शिरोटे सांगली, सौ रुपाली दिनेश धाडवे नगरसेविका पुणे महानगरपालिका, ॲडव्होकेट रवींद्र चंद्रकांत गायकवाड, नीलम शरदचंद्र पंडित, लताताई दयाराम राजगुरू, संविधान प्रचार संदीप बर्वे, भगवान धेंडे कवी गायक व लेखक, शरद सणस पवार संपादक वंचित परिवर्तन, सौ गीता नितीन जाधव पालघर, विठ्ठलदादा गायकवाड, सौ सुरेखा सखाराम कोकरे पालघर, दिनकर विष्णू काकडे मिरज, सुनील परमेश्वर कुंबळे, कमल उत्तम सोनजे, संजीव सुनील आगलावे, संजीवनी सुनील आगलावे, ॲडव्होकेट सुरेखा कालीचरण पाटोळे, डॉक्टर राणी खेडीकर, संतोष बबन जंगम पत्रकार दैनिक सकाळ पुरंदर, प्रवीण सोपान नवले पत्रकार दैनिक प्रभात पुणे, संजय केशव काटे माजी नगरसेवक पुणे, सारिका सुजित अगज्ञान, श्याम बसप्पा ठाणेदार दौंड, सौ शारदा चरणदास कालटेके दर्यापूर अमरावती, डॉक्टर प्रशांत महादेव पाटील सांगली, Vijay Tanaji Patil Tasgaon, doctor Trina Kanunge Mumbai, doctor Mangesh Shivlal Barai Nashik, doctor Shreya Prabhakar Mashal Solapur, प्राध्यापक डॉक्टर नागनाथ दत्तात्रेय घोरपडे सोलापूर, सौ रोहिणी किरण जोशी, सौ नेहा मिलिंद जोशी, सौ शीतल वैभव जाधव, सौ जयमाला सुभाष चव्हाण आणि ब्रह्माकुमारी सुनंदा दिदी, वरिष्ठ राजयोग शिक्षिका, पुणे यांना राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले.